हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. माननीय श्री दीपक रमेश गोंदकर पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिर्डी, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, साई रुद्रा फाउंडेशन शिर्डी शहर, साई प्रसाद मार्केट शिर्डी. अयोध्या येथे येत्या 22 तारखेला होणाऱ्या ऐतिहासिक रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण देशभरातील विविध मान्यवरांना देण्यात आलंय. जागतिक कीर्तीचं देवस्थान साईबाबा संस्थान यांना देखील काही दिवसांपूर्वी श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या येथून अधिकृत निमंत्रण आल्यानं शिर्डी ग्रामस्थ व साईबाबा संस्थानच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे या ऐतिहासिक सोहळ्यासाठी आज रवाना होत असल्यानं शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करत त्यांना ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढत फुलांचा वर्षाव करत निरोप देण्यात आला. यावेळी भावना व्यक्त करताना मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे भावूक झालेले दिसून आले व साईबाबांच्या इच्छेशिवाय काहीच होऊ शकत नाही. आज अयोध्या येथे जाण्याचं मला भाग्य लाभत आहे, त्याविषयी भावना शब्दात व्यक्त करू शकत नाही असं म्हणत शिर्डी ग्रामस्थांनी निरोप देताना केलेला सत्कार व फुलांची उधळण व अयोध्येला जाण्याचा योग. तत्पूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी हुलवळे यांनी साईबाबांच्या गुरुस्थानी जात मनोभावे दर्शन घेत अयोध्येकडे जाण्यास जणू बाबांची परवानगी घेतली व त्यानंतर अयोध्येसाठी रवाना झाले. यावेळी शिर्डी ग्रामस्थ व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच साईबाबा संस्थान कर्मचारी संघटनेच्या वतीनं अरुण जाधव व प्रताप कोते यांनी त्यांचा शाल देत सत्कार केला व शुभेच्छा दिल्या.
जय श्रीराम. अयोध्या येथे 22 तारखेला अभिजित मुहूर्तावर अखंड भारताचं दैवत प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा जन्मभूमी मंदिरात होत आहे. खरं म्हणजे भारतातील करोडो भाविकांना, करोडो रामभक्तांना त्या क्षणाचं साक्षीदार व्हायचं होतं, परंतु व्यवस्थेपोटी राम मंदिर ट्रस्टने काही मोजक्याच भाविकांना त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे. त्यातलंच एक निमंत्रण श्री साईबाबा संस्थानला मिळालं आहे आणि साईबाबा संस्थानचे प्रतिनिधी म्हणून संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी माननीय हुलावळे साहेब आज अयोध्येला निघाले आहे. आम्ही रामभक्त अयोध्येला जाऊ शकलो नाही म्हणून काय झालं, ज्यांना अयोध्येच्या ट्रस्टकडून निमंत्रण आलं आहे असे आमच्या साईबाबा संस्थानचे प्रतिनिधी म्हणून माननीय हुलावळे साहेब त्या ठिकाणी जात आहेत. तर त्यांच्या चरणी आम्ही आमची प्रार्थना दिली आणि सांगितलं की तुम्ही प्रभू रामचंद्रांना आमच्या वतीने नमस्कार सांगा आणि लवकरात लवकर आम्हालाही त्या ठिकाणी दर्शनाला जन्मभूमी मंदिरावर बोलवा, अशी आम्ही त्यांना सर्वांना शुभेच्छा दिली आणि ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत एक श्रीराम भक्त म्हणून त्यांना अयोध्येकडं रवाना केलेलं आहे.
श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं आणि शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने अयोध्या येथे श्रीराम लल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमासाठी साईबाबांना म्हणजे संस्थांना निमंत्रित करण्यात आहेत. श्री साईबाबांचा प्रतिनिधीमधून मी त्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेलो आहे. अतिशय म्हणजे मला असं शब्दात वर्णन करता येणार नाही की अशी एक दुर्मिळ योग या संस्थांच्या वतीने, शिर्डीकरांच्या वतीने मला आयुष्यामध्ये लाभलेला आहे. मी सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि शिर्डीकरांचे ज्या काही भावना आहे त्या प्रभू रामचंद्रांपर्यंत पोचवण्याचं काम करतात. सर्व कर्ते धरते श्री साईबाबा आहेत, त्यात तुमचं आमचं काही वेगळं आहे असं मला वाटत नाही. ते शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडचं आहे. हे जे प्रेम आहे शिर्डीकरांचं साईबाबांच्या प्रती आणि श्रीराम प्रभूंच्या प्रती, तेच यातून व्यक्त होतं आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.